प्रभू श्रीराम यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ शिवसेना नाशिकच्या वतीने राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. शिंदे गट शिवसेनेतर्फे मायको सर्कल येथे जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन करण्यात आलं. जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डी येथील शिबिरात प्रभू श्रीराम यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्याचा निषेध म्हणून आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जय श्रीराम, जय सीता, राम सीता अशा घोषणा देऊन आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळा उलटा टांगण्यात आला. याप्रसंगी सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत लवटे, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिमदे, लोकसभा संघटक योगेश म्हस्के, युवा सेने विस्तारक योगेश बेलादार, जिल्हा प्रमुख श्यामकुमार साबळे, अमोल सूर्यवंशी, विधानसभा प्रमुख बाबूराव आढाव, रोशन शिंदे, रुपेश पालकर, अंबादास जाधव, दिगंबर नाडे, महिला आघाडी महानगर संघटक अस्मिताताई देशमाने इत्यादी उपस्थित होते. अयोध्येत साकारत असलेल्या श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला होणार असून देशात सर्वत्र आनंदाचे धार्मिक वातावरण असताना वातावरण दूषित करण्याचे काम जितेंद्र आव्हाड करीत असल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी केला आहे.
या जितुद्दीन आव्हाडच्या विरोधात तर हे आज प्रतिकात्मक आंदोलन आहे. आपण बघितलं आहे की त्यांच्या पुतळ्याला इथं शिवसेना भवनच्या समोर उलटं टांगलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं दगडांनी ठेचलं पाहिजे अशी व्यक्तिमत्व आहे. कारण संपूर्ण देश या रामलल्लाच्या आगमनाची वाट बघतोय. संपूर्ण देशात एक वेगळं धार्मिक वातावरण आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामाचं रामराज्याची आपण संकल्पना मांडतो आणि अशा या देशामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करण्याचं धाडस हा आव्हाड करू कसा शकतो याचा आम्हाला खरं तर कुतूहल वाटत आहे. मला खरा तर प्रश्न उबाठाला उबाठाच्या नेत्यांच्या बद्दल पडला आहे की रोज यांच्या मांडीला मांडी लावून आपण बसतात, आपण हिंदुत्वाच्या गप्पा मारतात. ह्या जितुद्दीन जितुद्दीन आव्हाडाच्या कानात आपण काही सांगणार आहात का की त्याच्या कानामागं मांडणार आहात? हा खरा प्रश्न आहे. गर्व से कहो हम हिंदू है म्हणणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराच्या आम्ही पाईक आहोत आणि म्हणून तीच कृती आज आम्ही इथं केली आहे. आज तर हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. अशाच पद्धतीचे वाचाळ वक्तव्य जर आव्हाडांनी केलं तर त्यांना शिवसेना काय करेल हे काय सांगण्याची आवश्यकता नाही.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.